आणि मुस्लिम आणि मराठी मतं इथे निर्णायक ठरणार आहेत.
खरं. वांद्रे पूर्वमध्ये जरी अनिश्चितता असली तरी वांद्रे पश्चिममधून मुंबई भाजपचे अध्यक्ष आशीष शेलार यांची बाजू काहीशी पक्की मानली जाते. काँग्रेसचे 3 वेळा नगरसेवक राहिलेले आसिफ झकेरिया त्यांना कितपत लढत देतील, आपण काय सांगाल?
या मतदारसंघात मगाशी मी म्हणालो तसं 60-65 हजार मुसलमान मतदार आहेत आणि आशीष शेलार जसं <clears throat> तेही महापालिकेच्या राजकारणातनं वर आलेले नेते आहेत आणि आशीष शेलार हा जो चेहरा आहे हा मुंबई भाजपचा चेहरा असा आहे की 2017च्या निवडणुकीत महापालिकेच्या शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष यांच्यात 4-5 मतदार आमदार आपल्या नगरसेवक संख्येमध्ये फरक राहिला होता. इतकं जवळ भाजप आलं होतं, त्याचं कारणच आशिष शेलारांचं नेतृत्व होतं. त्यांना मुंबई अख्खी व्यवस्थित माहिती आहे आणि त्यांच्या मतदारसंघात ते नुसते सुरक्षित नाही तर अतिशय भक्कम आणि प्रबळ असे आमदार आहेत आणि त्यामुळे त्यांचा विजय निश्चित आहे. त्याच्यात काँग्रेसनी आसिफ झकेरियांना तिकीट दिलं. आसिफ झकेरिया हे जे पारंपरिक मुस्लिम मतदारांना अपील करतील असे मुस्लिम उमेदवार नक्की नाहीत. म्हणजे जसं राहुल गांधी नरेंद्र मोदींच्या सरकारचं सूटबुटके सरकार वर्णन करतात तसा हा सूटबुटका उमेदवार आहे सामान्य मुस्लिम मतदारासाठी ते.
रफिक झकेरिया यांचा पुतण्या आहे तो.
हो, आणि त्यांना त्यांचं स्वतःचं जे बोलणं आहे म्हणजे हायफाय इंग्रजीवाले आहेत ते, म्हणजे ते ॲक्च्युली म्हणजे मलबार हिलवाले आहेत, ते चुकून तिकडे वांद्र्यात जाऊन उभे राहिलेत असं झालं आहे. आणि त्यामुळे ते मुस्लिम समाजाला कितपत जवळचे वाटतील हा एक भाग. आणि जरी पोलरायझेशन झालं तरी आशिष शेलार हे मुळामध्ये खूपच स्ट्रॉंग उमेदवार आहेत आणि मला असं वाटत नाही की त्यांना फार प्रॉब्लेम.